आदिवासी प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा शासकीय व अनुदानित आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांसाठी प्रकल्पस्तरीय विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन केले जाते. त्यानुसार 2024-25 या शैक्षणिक वर्षात या प्रकल्पाअंतर्गत असलेल्या शासकीय व अनुदानित 37 आश्रमशाळांच्या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धांचे आयोजन दिनांक 10/12/2024 रोजी एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल शेंडेगाव भातसानगर येथे तहसीलदार परमेश्वर कासुले व प्रकल्प अधिकारी राजेंद्र कुमार हिवाळे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तहसीलदार साहेब व हिवाळे साहेब यांनी दिल्या क्रीडा स्पर्धेतील विद्यार्थ्यांना शुभेच्छा.
भाग घेऊ. या क्रीडा महोत्सवात होणाऱ्या क्रीडा प्रकारात आम्ही उत्साहाने सहभागी होऊन उत्तम खेळाचे प्रदर्शन करू. क्रीडा स्पर्धेतील सर्व नियमांचे आम्ही एकनिष्ठेने पालन करू व खिलाडू वृत्तीने वागून.
उजव्या बाजून चढाई करण्यासाठी हा खेळाडू येतोय. खोलवर चढाई करण्याचा कुठलाही माणूस दिसत नाही. आता मात्र गडी टिपण्याचा प्रयत्न आणि
हा जोरात तुमची व्हिडिओ येईल. कडक कडक.
पुढील शाळा शासकीय आश्रमशाळा पिवळी, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे.
मानवंदना रेषेपासून द्यायची आहे. कुठून? ती पुढची रेषे तिथून द्यायची आहे, इथून सुरुवात नाही करू. ते बघ करतात किती सांगा त्यांना.
मानवंदना देण्यासाठी पुढील शाळा गांडूळवाड, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे.
एक मिनिट, एक मिनिट.
गांडूळवाडच्या पाठीमागे शासकीय आश्रमशाळा आंबिवली, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. शहापूर. पुढील शाळा शासकीय आश्रमशाळा भिनार, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे. मानवंदना देण्यासाठी शाळा भिनार.
अनुदानित आश्रमशाळा भातसई, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे.
ऐ, काय तुमचा मरगळलेले? जोरात जरा. हा, द्या जोरात जोरात. असा जोरात जोरात. हा, शाबास, जबरदस्त. तुमची व्हिडिओ येईल हा, व्हिडिओ येईल तुमची व्हिडिओ. मस्त मस्त.